पुरुषाला स्त्रीकडे आकर्षित करणारी पहिली गोष्ट कोणती? उत्तर, शारीरिक स्वरूप. लग्नानंतर स्त्री शरीराचे काय होते? उत्तर, तुम्हाला एक किंवा दोन महिने थोडासा विलंब जाणवू शकतो, जो पूर्णपणे सामान्य आहे, तुमच्या पहिल्या वेळेच्या ताणामुळे. लहान मुली आधी चालतात की मुले? उत्तर, मुली आणि मुले साधारणपणे एकाच वयात फिरायला लागतात. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला लगेच एखाद्याकडे आकर्षित करते? उत्तर, सारखे दिसणे, संगोपनात सारखे असणे, वंशात सारखे असणे आणि शैलीत सारखे असणे. प्रेमसंबंध किती काळ टिकतो? उत्तर, दोन वर्षे किंवा त्याहून अधिक. लग्न करण्यासाठी आणि मुले होण्यासाठी चांगले वय कोणते आहे? उत्तर, पस्तीस वर्षाखालील. विवाहित पुरुष आपल्या पत्नींना का घाबरतात? उत्तर, पुरुषांना शाब्दिक गैरवापर, भावनिक हानी आणि सूड घेण्याची भीती निर्माण होते. लग्नाबद्दल मुले का घाबरतात? उत्तर, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य गमावण्याची भीती. काही लोक लग्नाला का घाबरतात? उत्तर, बालपण किंवा प्रौढावस्थेत वेदनादायक ब्रेकअप, घटस्फोट किंवा त्याग यामुळे तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीशी वचनबद्ध होण्यास भीती वाटू शकते. काही पुरुष लग्न का करत नाहीत? उत्तर, भावी जोडीदार म्हणून कमतरता जाणवणे.